येवला तालुका पोलिसांनी तालुक्यात हैदोस घालणाऱ्या पारधी समाजाच्या चौघा दरोडेखोरांच्या टोळीला अटक केली आहे, तर तीन जण अद्यापही फरार आहे. चार आरोपींकडून दहा तोळे सोने, मोटारसायकली आणि इतर साहित्य असा सात लाख एकोणनव्वद हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच काही चोऱ्याही उघडकीस आल्या असून यातील दोन लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल उघडकीस आला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की या टोळीने एकाच रात्री चार ते पाच घरफोड्या केल्यामुळे जनमानसात भीतीचे निर्माण वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे येवला तालुका पोलिसांनी तीन पोलीस अधिकारी आणि बारा पोलीस अंमलदार यांच्या पथकांची दररोज खाजगी वाहनातून रात्रीची गस्त करून सुरू केली होती. यातच काही दरोडेखोर कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर येथील असल्याचे समजले. त्यावरून पोलिसांनी लगेचच रवाना होऊन अनिल उर्फ लंगड्या सुरेश चव्हाण वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, अविल उर्फ आंधळ्या उर्फ आदित्य विकास भोसले वय पंचवीस, राहणार शिंगणापूर, आग्या शायरी चव्हाण वय पंचेचाळीस, राहणार शिंगणापूर आणि साईनाथ तुकाराम जाधव वय तेहतीस, मूळ राहणार गुल्हेवाडी, तालुका येवला, हल्ली राहणार कोल्हार खुर्द, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर या चौघांना अटक केली. या टोळीने दोन हजार पंचवीस या वर्षात वेळोवेळी येवला तालुक्यातील अंदरसूल, नगरसूल, सावरगाव, एरंडगाव, वाई बोधी, सायगाव, कोळंब बुद्रुक, कोळंब खुद्रुक, गवंडगाव, निमगाव मढ, खिर्डी साठे, उंदीरवाडी, भारम आदी या ठिकाणी घरफोड्या केल्या आहेत. त्यांनी या घरफोड्यांतील सात लाख एकोणनव्वद हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. तर विविध चोऱ्यांमध्ये दोन लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरला होता. या चोऱ्यांचा तपास सुरू असतानाच गेल्या तीन वर्षांपासून विविध गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी चिंट्या उर्फ शुभम शायरी चव्हाण वय सत्तावीस, राहणार रेल्वे स्टेशन शिंगणापूर, तालुका कोपरगाव हाही मिळून आला. त्यालाही अटक करण्यात आली आहे. तर दिलीप उर्फ विकास भोसले राहणार शिंगणापूर, मिथुन उंबऱ्या काळे राहणार सुरेगाव, तालुका श्रीगोंदा, सध्या राहणार कोपरगाव आणि संटा विकास भोसले राहणार शिंगणापूर, तालुका कोपरगाव हे तीन आरोपी फरार आहे. अटक केलेल्या आरोपींनी एकूण चौदा घरफोड्या आणि चोऱ्यांची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून दहा तोळे सोने, दोन मोटारसायकली, चारी करण्यासाठी लागणारी हत्यारे असा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. उघड झालेल्या गुन्ह्यामध्ये येवला तालुक्यातील आठ घरफोड्या, दोन चोऱ्या, निफाड पोलिसांकडे नोंद असलेल्या दोन घरफोड्या आणि इतर एक मोटारसायकल चोरी, तर वैजापूर पोलीस ठाण्यात चोरीची नोंद असलेली मोटारसायकल अशा गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे.
nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये दहा तोळे सोने आहे, दोन मोटरसायकली आहे. आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत. त्यांचा चार दिवस पी सी आर घेण्यात आलेला आहे. आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत. त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे, कानस, कटवणी, ॲडजस्ट पाना, हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दहा गुन्हे, निफाड तालु निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा एक गुन्हा, असे चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत. उर्वरित तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल. अत्यंत चांगली कामगिरी, धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे. या टीममध्ये Mandlik P I taluka police station, P S I Harshvardhan Bahir, P S I Pawar, Bharat Kandalkar, Havaldar Binnar, Rajendra Patil, Sachin Vairagar, Ganesh Bagul, Yogesh More, Ganesh Sonawane, Pankaj Shinde, Santosh Jadhav, Sagar Bankar, Shyam Thete, Raju Dubey, Lalita Dhakane, Sunita Mahajan, Vandana Wagh आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे चौदा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल असे घरफोडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेले आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब यांनी या सर्व टीमचं अभिनंदन केलेलं आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.